बघा, एका कंपनीमध्ये 75% कुशल कामगार आहेत, उर्वरित अकुशल आहेत. 80% कुशल कामगार व 20% अकुशल कामगार कायम आहेत. जर 126 कामगार कायम नसतील तर कंपनीतील एकूण कामगार किती सर? पर्याय दर्शवले नाहीत. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, इथं कुशल कामगार, कामगार हा शब्द, याचे दोन भाग, कुशल कामगार आणि एक अकुशल कामगार. लक्ष द्या, गणित म्हणते की कंपनीमध्ये 75% कुशल कामगार आहेत. लक्ष द्या, कुशल कामगारांची संख्या टक्केवारीमध्ये 75%, याचाच अर्थ असा की 25% हे अकुशल कामगार आहेत. आता पुढे 80% कुशल कामगार व 20% अकुशल कामगार कायम आहेत. 80% कुशल कामगार म्हणजे कुशल कामगाराची ही जी काही संख्या आहे 75%, यापैकी 80% म्हणून 75 टक्क्याचं अपूर्णांक स्वरूपात रूपांतरण 75/100, याच्या 80% म्हणून 80% सुद्धा अपूर्णांक स्वरूपात मांडत असताना 80 छेदस्थानी 100, या 75 टक्क्याच्या 80% कुशल कामगार कायम आहेत असं गणिताला म्हणायचं. म्हणून अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो लक्ष द्या, 25 3 75, 25 चूक 100, 20 चूक 80, 20 पंचे 100, म्हणजे आता 3/4 गुणिला 4/5. लक्ष द्या, अंशामधील गुणाकार 4 3 12, छेदामधील गुणाकार 5 चूक 20. याला सुद्धा संक्षिप्त रूप द्या, जसं की 4 3 12, 4 5 20, म्हणजे 3/5 हा अपूर्णांक मिळतो. कशासाठी हो? तर कायम असलेले कुशल कामगार. लक्ष द्या, आता पुढं गणित काय म्हणते की 20% अकुशल कामगार कायम आहेत. 20% अकुशल कामगार म्हणजे हे जे एकूण 25% अकुशल कामगार आहेत यापैकी 20% अकुशल कामगार कायम, म्हणून 25 टक्क्याचे 20% किती असा प्रश्न, अशा पद्धतीची मांडणी. 25% अपूर्णांकात 25/100, 20% अपूर्णांकात 20/100 असे मांडावे लागतात. लेकरांनो, 25 एक 25, 25 चूक 100, 20 एक 20, 20 पंचे 100, म्हणजे इथं 1/4 गुणीला 1/5, अंशामधला गुणाकार 1, छेदामध्ये 5 चूक 20, हा अपूर्णांक प्राप्त झाला कायम असलेल्या अकुशल कामगारांचा. लक्ष द्या, कायम असलेले, लक्ष द्या, कायम असलेले, कायम असलेले, लक्ष द्या लेकरांनो, कुशल अकुशल कामगार किती हा प्रश्न मनाला विचारा. त्याच्या उत्तरासाठी हे जे दोन अपूर्णांक प्राप्त झाले यांची बेरीज 3/5 अधिक 1/20. लक्ष द्या, आता छेद समान नाही, तिरप्या गुणाकाराने छेद समान करून वाटल्यास 20 तिरी 60 अधिक 5 1 5, छेदस्थानी 20 पंचे 100. लक्ष द्या, 60 आणि 5 65, छेदस्थानी 100, याला संक्षिप्त रूप देता येते का? 5 13 65, 5 20 100, म्हणजे 13/20 हा पूर्णांक प्राप्त झाला. कशासाठी? कायम असलेले कुशल आणि अकुशल कामगार किती दर्शवणारा अपूर्णांक. लेकरांनो, इथं एक गंमत तुमच्या लक्षात येत असेल. या 13/20 ची फोड अशी की 20 काय तर कामगाराची ही तुकडी म्हणा, तुकडीचे एकूण भाग 20 आहेत. कंपनीमध्ये एकूण जे कामगार आहेत त्या कामगाराच्या समजा उदाहरणार्थ 20 तुकड्या आहेत, पैकी 13 तुकड्या म्हणजे 13 भाग कामगार हे कायम आहेत, त्यामध्ये काही कुशल काही अकुशल आहेत. लक्ष द्या. मग आता कायम नसलेले कामगार त्यांच्या तुकड्या किती असा प्रश्न मनाला विचारा. त्याच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी इथं 20 मधून हे 13 वजा करा, उत्तर मिळते 7. 7 भाग कामगार. या भागाला तुम्ही तुकड्या म्हणू शकता, तुकडी वगैरे. इथं तुकडी मांडा किंवा भाग मांडा, तुकडी आणि कामगाराची संख्या. याचा अर्थ असा की 7 भाग कामगार काय कायम नाहीत. मग हे कायम नसलेले कामगार किती आहेत? 126. तुमच्या लक्षात आलं ना? याला तुकड्या म्हणा. 7 तुकड्या, एकूण तुकड्या कामगाराच्या 20 पैकी 7 तुकड्या कायम नसलेले कामगार दर्शवतात.
मग ह्या 7 तुकड्या म्हणजेच हे कायम नसलेले कामगार 126. इथं तुकडी कामगार, 7 तुकड्या म्हणजे हे 126 कामगार. तर या कामगाराचे एकूण तुकड्या 20 आहेत लेकरांनो. मग 20 तुकड्या म्हणजे किती कामगार? प्रश्न विचारला कंपनीतील एकूण कामगार किती, एकूण कामगाराच्या तुकड्या किती हा प्रश्न विचारा. 7 तुकड्या म्हणजे 126, तर 20 तुकड्या म्हणजे किती? या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी 20चा गुणाकार 126 सोबत, छेदस्थानी 7, समोर हा प्रश्न. आता 18 गुणिला 7 म्हणजे 126. आता 18 आणि 20 यांचा गुणाकार, 18 आणि 20 यांचा गुणाकार 3600. हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. कंपनीतील एकूण कामगार किती सर? 3600. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.